हॅलो फ्रेंड्स, तुमचे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही थंबनेलवरून ओळखलेच असेल की आम्ही आमच्या पप्पांचा birthday सेलिब्रेट करत होतो, त्याचा व्लॉग मी टाकते आहे आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आणि सर्वजण इमोशनली झाले होते थोडेसे, तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. आज 15 ऑगस्ट आणि आज आमच्या पप्पांचा वाढदिवस असतो. पप्पा म्हणजेच माझे सासरे आहेत, पण माझे ते दुसरे वडीलच आहेत. मी त्यांना कधीच सासरे म्हणून समजत नाही. ते एवढा जीव लावतात सर्वांना, म्हणजे लहान मूल असो किंवा मोठा माणूस असो, सगळ्यांना खूप जास्त जीव लावतात ते. स्वतःचा कधी विचार न करता ते दुसऱ्यांना जीव लावतील. आणि आपण म्हणलो पप्पा मला असं करायचं आहे, हे करायचं आहे, लगेच म्हणणार ठीक आहे चल तुला हे करायचं आहे ना, आपण करून टाकू. म्हणजे ते नाही म्हणतच नाहीत कोणत्या गोष्टीला आणि कशालाही तयार होतात ते. आणि आमचे आई papa खूप जास्त सपोर्ट करतात आम्हाला, सुना म्हणून कधी वागवत नाही, ते मुलीसारखंच वागवतात. मी खूप नशीबवान आहे की मला अशी छान family मिळाली.
काका जोरात. Happy birthday to you, happy birthday dear काका, happy birthday.
फुटत नाही ते, काही फुटायचं नाही ते. जर बाबाच हात धर.
कापा काका आम्ही खाऊ.
जोपर्यंत लागते तोपर्यंत फुगत राहायचं.
बघ कॅन्डल आहे ना, झाला पण नाही म्हणते ते, म्हणजे
अरे पुन्हा मॅजिक कॅन्डल आहेत ते.
ते कॅन्डलच तसे आहेत.
कापा ना पप्पा. ये आई, आई खाऊ घाल पप्पाला.
हा, ते मॅजिक कॅन्डल पुन्हा चालू होतं.
अरे
तसंच आहे त्या. दिवा विजेल तिकडे, अक्षर दिवा नको विजेल.
चल झालं ना.
घे काढून घेतो बाजूला.
पुन्हा चालू होतील त्या.
दिवा उचलून घेऊ.
नवऱ्याबद्दल नाही बोलत ना कधी, ते पण चांगलंच बोलायचे. आज नियम आहे birthday तर.
तिला cake दे ग. अरे
हाय प्रिया आई, बोलशील का?
पप्पा असं करा. पप्पा. हा, आता बोला.
birthday म्हणल्यावर काय?
प्रथम म्हणजे त्यांना शुभेच्छा सोमनाथ शिंदे यांना, शिंदे फॅमिलीच्या वतीनं त्यांना शुभेच्छा व माझ्याकडून पण शुभेच्छा.
पुढे
आमच्या लग्नाला म्हणजे आज
लग्नाचं birthday.
थांबणे.
आमच्या लग्नाला आज म्हणजे 37-38 वर्ष पूर्ण झाले आणि आमच्या दोघांचा सहवास म्हणजे खूप आनंदात गेला. पहिली जरी परिस्थिती नाजूक होती तरी पण म्हणजे आम्ही दोघांनी एकमेकांना खूप समजून घेतलं आणि सगळ्या पूर्ण फॅमिलीला पण सांभाळून घेतलं आम्ही दोघांनी. आणि म्हणजे मला त्यांच्याबद्दल म्हणजे खूप अभिमान आहे. तेव्हा म्हणजे मी किती जरी काही त्यांना एखाद्याच बोलले असेल, रागवले असेल, पण ते माझ्या आतापर्यंत कधीही चिडलेले नाही.
So nice.
ऐका.
त्याच्यामुळेच त्यांना भाषण करायला लावतोय मी आज.
आणि त्यांना म्हणजे पुढचं आयुष्य त्यांचं म्हणजे इतकं सुखासमाधानाचं जायला पाहिजे आणि त्यांना म्हणजे सगळ्यांकडून प्रेम मिळालं पाहिजे, मुलांकडून, सुनांकडून, माझ्याकडून.
रडू नको.
पप्पांचं इथून पुढील आयुष्य खूप सुख समाधानाचं आणि हेल्दी जावो अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
चालेल.
सो ज्या पद्धतीने तुम्ही किंवा आईने आम्हा सगळ्यांना वाढवलं, खूप प्रेम दिलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तुमच्याकडनं खूप गोष्टी मला शिकायला मिळाल्या की किती जरी प्रखर सिच्युएशन कुठली असली तरी शांत डोक्याने, स्मित हास्याने त्याला सगळ्या गोष्टीला सामोरे जायचं. प्रत्येक व्यक्तीला कसं आपण समजावून घेऊ शकतो त्या गोष्टी मी तुमच्याकडनं शिकलो. याचा मला माझ्या वैयक्तिक आयुष्यामध्ये खूप फायदा होतो. कितीही मोठं कामाचं प्रेशर असलं किंवा कोणी कितीही समोरील व्यक्ती कसाही वागला तरी मी स्मित हास्याने, आनंदाने त्यांना सामोरे जातो. ही क्वालिटी एक मला तुमच्याकडनं देणगी मिळाली आहे असं मी मानतो. त्यानंतर तुम्ही परिस्थिती नसतानाही मला हॉस्टेलला शिकायला पाठवलं आणि खरं तर मला असं वाटतं की तो माझ्या आयुष्याचा एक टर्निंग पॉईंट होता. मला आजही आठवतं की मी खूप रडायचो, मला खूप कंटाळा यायचा जायचा, पण तुम्ही आणि आईनी परिस्थिती नसतानाही आम्हाला त्या ठिकाणी शिक्षणासाठी पाठवलं आणि आज मी जो काही आहे त्या तुमच्या अथक परिश्रमामुळे मी आज त्या ठिकाणी पोहोचलो आहे. आणि मला खूप खात्री आहे की तुमच्याच अशाच आशीर्वादाने आणि पाठबळाने मला जे माझ्या आयुष्यातील जे मोठे ध्येय आहे ते मला गाठायचे आहे. आणि होप सो तुमचा आशीर्वाद असाच माझ्या पाठीशी असेल. आणि या ठिकाणी मी ईश्वरचरणी अशी प्रार्थना करतो की आमच्या आईवडिलांना खूप सुख समाधानाचं आणि खूप चांगलं आरोग्य मिळो, एवढ्याच या ठिकाणी मी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज पण दोन गोष्टी घडत आहे. आज 15 ऑगस्ट त्या निमित्तानं माझ्या पप्पांचा वाढदिवस पण त्या खूप भाग्याची गोष्ट आहे.
थांबा आता.
असं आहे की नाही?
तुम्ही बोला आता. अभिजित.
नाही, मी नाही, तुम्हाला नाही बोलतोय.
तुमचा नंबर आहे आता. अभिजितचा नंबर आहे, तुमचा नंबर आहे.
सर्वप्रथम मी माझ्या वडिलांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
तसेच आज 15 ऑगस्ट असल्यामुळे आणि माझ्या पप्पांचा वाढदिवस होता आणि तसेच आज आमच्या घरी नवीन सुरुवात झाली बिझनेसमध्ये. हे आमच्या आई वडिलांच्या कष्टामुळे सगळ्यात जास्त माझ्या आईचे आणि वडिलांचे कष्ट याच्यामध्ये.
बरोबर.
आणि जे काही मी आहे ते माझ्या आई आणि वडिलांमुळेच आहे. माझं नाव म्हणजे अजून काहीच नाही, जे आहे ते फक्त माझ्या आईचं आणि वडिलांमुळे आहे. बस एवढंच.
वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.
आमचे पप्पा म्हणजे असं व्यक्तिमत्व आहे, आपल्याला नाही राहिलं तरी चालेल पण समोरच्याचं सगळं काही कंप्लीट झालं पाहिजे. म्हणजे स्वतः खायच्या आधी पहिले दुसऱ्याच्या ताटात आहे का नाही ते बघणार. पहिले आपल्या ताटात नसलं तरी चालेल पण त्याचं ताट पूर्ण भरलेलं पाहिजे. मग ते छोटा मुलं असू नाही तर मोठी माणसं कोणी पण. आता इथं पण रस्त्याने कोणी चाललं असेल तर त्यांना कायम या, चहा घ्या, एकदम प्रेमाने. म्हणजे समोरचं जसं ते तुकाराम महाराजांचं नाही का, ते एक माणूस त्यांच्या अंगावर थुकला, मग ते प्रत्येक वेळेस जाऊन आंघोळ केली त्यांनी 4-5 वेळेस.
एक एक ना एक नंबर.
तसेच आमचे पप्पा. हा सॉरी, एक नंबर. पप्पांना कोणी काही म्हणलं तर ते नेहमी पॉझिटिव्ह आणि छान बोलणार त्याला. म्हणजे ते माणसाने त्यांना काही म्हणू पण ते नेहमी त्यांच्या पद्धतीने किंवा त्यांच्या बाजूने चांगलंच बोलतात. आणि आम्हाला म्हणजे सुना आहे पण त्यांच्या मुलांपेक्षा आम्हाला जास्त ते जीव लावतात. कधी काही असं बोलणार नाही रागाने, म्हणजे घरात तर बोलतच नाही ते रागाने. आणि खूप छान सगळ्यांना चांगला जीव लावतात घरामध्ये पण. परत जर आपल्याला एखाद्या गोष्टीमध्ये कोणती पण अडचण असेल तर त्याचं सगळं त्यांच्याकडे असतं सोल्युशन. फक्त पप्पा असं आहे किंवा ते स्वतः सांगतात, असं ते विचार नाही करत का यांनी मला विचारलंच नाही मी कशाला सांगू, तसं नाही. ते सांगण्याआधीच त्यांचं सोल्युशन, आपला प्रॉब्लेम तयार झाला त्यांचं सोल्युशन लगेच आपल्याकडे येतं.
प्रणव, तिच्या अंगावर लोट पडला ना.
असे आमचे पप्पा, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यांचे पुढचे जे स्वप्न आहे ते आमच्याकडून पूर्ण व्हावं अशी आम्ही पण इच्छा व्यक्त करतो. आणि स्वामींचरणी प्रार्थना करते की पप्पांचे सगळे स्वप्न आमच्याकडून पूर्ण व्हावं.
मला जसं लहानपणापासून कळतं, तर मला दिवाळीच्या ज्या सुट्ट्यांची आठवणी आहे काका मावशी सोबत. आपली बजाजची स्कूटर होती.
हा.
<laughs> मावशी काका मस्त श्रीरामपूरला यायचे, राहायचे 2 दिवस. मामी, अभि, रोहित, मी, प्रशांत दादा, काका आणि मावशी एवढे जण आम्ही स्कूटरवर कोपरगावला. <laughs> मी पुढं असायचे, काकांना नेहमी विचार, काका दिसतंय का पुढचं? <laughs> तर त्या आठवणी मला खूप आहेत काकांच्या. स्वभावाबद्दल बोललं तर मावशी आणि काकांचा स्वभाव सांगायची गरजच नाहीये. एकदम प्रेमळ स्वभाव, सगळ्यांना समजून घेणे, सगळ्यांना आधार देणे. कोणाला काही अडचण असेल तर मावशीच्या माहेरच्या family मध्ये पहिला फोन मावशीलाच असतो, त्याच्यावर सोल्युशन देणे.
जसं मला आठवतो, विनोद काका किती 6-7 वर्षाचे असतील हो ना, तेव्हा मला आठवतात काका, म्हणजे तेव्हापासूनचे. म्हणजे एवढे लग्न झाल्यानंतर स्वतःचे मुलं होण्याच्या अगोदर 4-5 मुलं मावशीने अगोदर सांभाळले, सगळ्यांना छान लाईनीला लावलं. तसाच सपोर्ट ती सुनांनाही खूप छान करते. इथून पुढे राहो, काकांना दीर्घायुष्य लाभो, असे छान सुखात सगळेजण राहो.
धन्यवाद.
प्रथम दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
त्यांनी सांगितलं मला काल.
त्यांना दीर्घ आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. त्यांनी आम्हाला लहानचं मोठं कसं केलं हे आम्हालाच माहिती आहे. दादांनी आणि वहिनींनी त्यांनी खूप म्हणजे कष्टातून आम्हाला म्हणजे लहानचं मोठं केलेलं आहे, सांभाळ खूप केलेलं आहे. असं कोणीच करू शकत नाही. ते समजा आईवडिलांची जागा आहे आमची, म्हणजे कोणीच करू शकत नाही, कोणतीच family करू शकत नाही. म्हणजे आमचा चांगला सांभाळ केला दादांनी, म्हणजे व्यवस्थित आम्हाला म्हणजे चांगल्या मार्गी लावलं त्यांनी. म्हणजे स्वतःचा न बघता आमचाही सुद्धा विचार केला त्यांनी. त्यामुळे त्यांचं आयुष्य म्हणजे इथून पुढं खूप छान जावं. धन्यवाद.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद.
आपण सर्वजण माझ्या वाढदिवसानिमित्त आलात, मला शुभेच्छा दिल्या, त्याच्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद, मनापासून धन्यवाद. आणि फॅमिलीविषयी काही सांगायची गरजच नाही, आपण सगळे एकच फॅमिलीतले. आणि काही जरी असलं ना, एकमेकाला विचारल्याशिवाय, विचारलं बोललं काही जरी असलं तर त्याच्यावर पर्याय निघतो. कुठलाच असं हे नाही आहे, म्हणजे काय म्हणायचं त्याला, कुठलंच असं अडचण नाही आहे का त्याच्यावर पर्याय नाही आहे.
प्रॉब्लेम नाही.
कुठेही असू दे जगाच्या पाठीवर, जिथं अडचणी आहे तिथं पर्याय 100% आहेच. हाच अनुभव माझ्या पाठीशी आहे.
कुलपाला खिल्ले असते.
येस.
जावा फुल बोलायचं
चला, असंच व्यवस्थित राहा, व्यवस्थित यात जा.
माझ्या birthday सगळे येतात.
हा.
सुट्टी असते पप्पांच्या वाढदिवसाला.
3-4 वर्ष आम्ही birthday केला होता गौतराला.
हा का?
आजच आठवण
अगं, याला गेलतो आपण म्हैसमाळ.
म्हैसमाळला.
हा, म्हैसमाळ. इतकं भारी वाटलं.
त्यावेळेस
हा, 2 वर्षापूर्वी ना.
पप्पांबद्दल बोलण्यासाठी शब्द अपुरे पडतील. papa, तुम्हाला उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो आणि तुमच्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण होत, हीच गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.